जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक पहिला परम प्रक्ष्या मी ज्ञानानां ज्ञानमुत्तमम् यज्ज्ञात्वा मुनयः सर्वे परांसिद्धिम् इतो गताः ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना आता मी तुला आणखी एक ज्ञान समजावून सांगेन जे मी पूर्वी दिलेल्या सर्व प्रकारच्या ज्ञानांमध्ये श्रेष्ठ आहे हे ज्ञान जाणल्याने व त्याचे चिंतन केल्याने सर्व ऋषीमुनींनी सर्वोच्च सिद्धी प्राप्त करून कर्माच्या बंधनातून मुक्ती मिळवली आहे असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे तीन गुण म्हणजे सत्वगुण रजगुण आणि तमोगुण सुख आणि दुःख कसे निर्माण करतात आणि या सुखदुःखांची आसक्ती पुनर्जन्माच्या चक्राकडे कशी जाते हे सांगण्याची तयारी करत आहेत या चक्रातून कसे सुटायचे हेही ते शिकवत आहेत म्हणून श्रीकृष्ण परमात्मा जे ज्ञान प्रकट करणार आहेत त्याचे लक्षपूर्वक श्रवण आणि मनन करण्यासाठी आपणही तयार होऊया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करताना श्रीमद नारायण यांची प्राप्ती करण्याच्या उद्देशाने आपल्या शरीराचा उपयोग करूया आपण श्रीमद नारायण यांना शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्मांचे शब्द जसेचे तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया परं भूय प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तब अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमनारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमम् यज्ज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिम् इतो गताः परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः